नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण पत्तागोबी आणि पोह्यापासून अप्रतिम असे एक नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत, जो मुलेच काय मोठेही अगदी आवडीने खातील. हार्डली 5 ते 10 मिनिटांमध्ये बनवून तयार होणारा हा पदार्थ बनवायलाही खूप सोपा आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. आता जे 1 कप पोहे मी घेतले होते त्या पोह्याची मिक्सरला छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर बघू शकताय मिक्सरला पोहे आपले छान बारीक करून मी घेतलेले आहेत. आता ही पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेते. तर 1 कप पोह्याची इथं पूर्ण पावडर मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. दुसरीकडे आपली जी पत्तागोबी आहे तिला मी अर्ध्या भागामध्ये अशा प्रकारे कापून घेतलं आहे आणि त्याला आपल्याला छान असं पातळ पातळ कापून घ्यायचं. तर इथं मी जो पिलर असतो त्याच्याने करते, म्हणजे त्याचे छान पातळ काप येतील. तुम्ही हवं तर किसणीने किसून घेऊ शकता किंवा अगदी पातळ पातळ कापूनसुद्धा घेऊ शकता. तर बघा मी अशा प्रकारे पिलरने याला बारीक करून घेते. तर अशा प्रकारे आपण पत्तागोबी जी आहे ती छान अशी बारीक करून घेऊया. मुलं बऱ्याच वेळेला पत्तागोबी खायला नाकं डोळे मुरडतात, तर तुम्ही अशा प्रकारे त्यांना करून दिली किंवा ह्या रेसिपीमध्ये वापरली तर त्यांच्या लक्षातही येणार नाही की ते पत्तागोबी खात आहेत. आणि बघा आपली पत्तागोबी छान अशी बारीक झालेली आहे. दुसरीकडे मी इथं वापरणार आहे अगारोचं सॉल्ट अँड पेपर ग्राइंडर. अगदी छोटंसं हे ग्राइंडर आहे पण खूपच जास्त उपयोगी आहे. माझ्या किचनमध्ये मला याचा भरपूर असा वापर होत आहे. वरची जी बॉडी आहे ती स्टेनलेस स्टीलची आहे आणि खालचा जो जार आहे तो काचेचा आहे. तर याला अशा प्रकारे बटन दिलेलं आहे आणि वरच्या साईडला एक नॉब आहे, जेणेकरून तुम्हाला जे ग्राइंड करतायत त्याची साईज किती लहान मोठी हवे, किती बारीक पावडर हवे, त्यानुसार तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता. वरच्या साईडला एक लाईट पण आपल्याला शो होते आणि हे रिचार्जेबल आहे, त्यामुळे यासोबत आपल्याला USB cable पण मिळते. आणि हा जो जार आहे तो 170 mlचा ग्लास जार आहे आणि वरची बॉडी स्टेनलेस स्टीलची आहे. अशा प्रकारचं USB cable आपल्याला मिळते, जेणेकरून आपण याला इथे लावून याला चार्ज करू शकतो. याची जी वॉरंटी आहे ती 1 वर्षाची वॉरंटी आहे आणि यासोबत आपल्याला एक मॅन्युअल पण भेटतं, ज्याचा वापर करून तुम्ही याला अगदी सहज पद्धतीने वापरू शकता. आणि हे अगदी उपयोगी आहे. आपल्याला बऱ्याच वेळेस किचनमध्ये सूप वगैरे बनवायचं असतं किंवा मिरे पावडर वगैरे अगदी फ्रेश लागते. आता तर सध्या थंडीचे दिवस आहेत आणि मिरे पावडरचा आपण भरपूर वापर करतो, कारण ते आपल्या इम्युनिटीसाठी चांगलं असतं, म्हणून तर याचा आपण अगदी उपयोग करू शकतो. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, खालच्या जो ग्लास जार आहे त्यामध्ये मी मिरे पावडर टाकली आहे आणि जो बटन आहे तो बटन प्रेस केलं की अशा प्रकारे एक लाईट लागते आणि तुम्हाला आपलं जे मिरे पूड आहे ते लगेच तयार मिळते. अगदी सोप्या पद्धतीने खूप छान आणि खूपच क्यूट असा हा अगारोचा सॉल्ट अँड पेपर ग्राइंडर आहे. तर तुम्ही याचा नक्कीच वापर करा. तुम्हाला जर हा हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. मी याला ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेला आहे, लिंक तुम्हाला मी दिलेली आहे आणि तुम्ही अशा प्रकारे याची साईज मोठी किंवा कमी करू शकता. तर अशा प्रकारे मी अगदी फ्रेश अशी मिरे पावडर आपली बनवलेली आहे आणि तीच मिरे पावडर आपल्याला आपल्या रेसिपीमध्ये वापरायची आहे. थंडीचे दिवस आहेत, मिरे पावडरमुळे आपली इम्युनिटी वगैरे चांगली होते, त्यामुळे नक्कीच कुठल्याही रेसिपीमध्ये थोडी तरी मिरे पावडर वापरत जा. तर मी इथं आपला जो पोह्याची पावडर होते त्यामध्ये मिरे पावडर टाकलेली आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, त्यानंतर हळद टाकली आहे, एक हिरवी मिरची बारीक कापून टाकली आहे, चवीपुरतं मीठही टाकलेलं आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर मी बारीक कापून टाकलेली आहे. त्यानंतर आपली जी पत्तागोबी आपण बारीक कापून घेतली होती ती पण टाकायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पत्तागोबी बघा किती सुंदर आपण बारीक केलेली आहे. तर अशा प्रकारे पत्तागोबी पण आपण टाकलेली आहे आणि छान चमच्याने मी हे मिक्स करते. आपण यामध्ये रवा, बेसन असं काहीच वापरलेलं नाही, फक्त पोह्याचा वापर केलेला आहे. त्याने खूप छान अशी याला चव येते, टेक्स्चर येतं. तर आता यामध्ये एक कांदा मी बारीक कापून टाकलेला आहे. कांदा टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही अजून यामध्ये मसाले टाकू शकता, म्हणजे जसं की धने पावडर, जिरे पावडर किंवा अजून गरम मसाला वगैरे सुद्धा टाकू शकता. पण मी फक्त मिरे पावडर टाकली आणि त्याचाच फ्लेवर जो असणार आहे तो मस्त या रेसिपीमध्ये येणार आहे. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि आपल्याला हे जे पीठ आहे ते भिजवून घ्यायचं आहे. तर पोहे आहेत तर पोहे खूप जास्त पाणी शोषून घेतात, त्यामुळे अगदी थोडं थोडं करत टाकायचं आणि भरपूर असं पाणी याला लागतं. जवळपास 1 कप पोह्यासाठी मला 1 कप पाणी लागलेलं आहे आणि तरी बघू शकताय मिश्रण आपलं थोडंसं घट्टसरच वाटत आहे. तर अशा प्रकारे छान भिजवून घ्यायचं. थोडा वेळ ठेवाल तर परत अजून हे घट्ट होतं, परत थोडंसं पाणी टाकून तुम्ही याला मिक्स करू शकता. तर मिश्रण आपलं तयार आहे. आता मी तुम्हाला दोन प्रकारे हे कसं बनवायचं ते सांगणार आहे. पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे आपण याला जे छान असे कटलेट बनवणार आहोत, छान छोटे छोटे वडे बनवणार आहोत. पत्तागोबी आणि पोह्याचे जे वडे आहेत ते अप्रतिम लागतात चवीला, तर नक्कीच ट्राय करून बघा. आता हे वडे आपण शालो फ्राय करू शकतो किंवा डीप फ्राय करू शकतो. तर मी तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवते, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं मी शालो फ्राय करून दाखवलं तर बरेच जण म्हणतात ते तुम्ही डीप फ्राय करून दाखवायला पाहिजे होतं. त्यामुळे तुमची शिकायत मी इथं दूर करते, दोन्ही पद्धतीने तुम्हाला करून दाखवते. तर दोन गॅसवर मी एका गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे, दुसऱ्या गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे.
पॅनवर आपल्या ह्या ज्या छान अशा टिक्की किंवा कटलेट जे आहेत ते टाकलेले आहेत आणि थोडंसं अगदी 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे आणि त्याला आपण शेकू देणार आहोत. दुसरीकडे तेल छान गरम झालं की त्यामध्ये जसं आपण भजे करतो अगदी तसंच आपल्याला हे सोडायचे आहेत आणि त्याला छान असं तळून घ्यायचं आहे. मी याचा रँडम शेप टाकत आहे, तुम्ही हवं तर छोटे छोटे बॉल्स वगैरे सुद्धा करून टाकू शकता, त्याने पण मस्त असा शेप याला येतो. तेल इथं लक्षात घ्यायची गोष्ट जी म्हणजे तेल जे आहे ते अगदी कडकडीत गरम हवे आणि गरम तेलामध्येच आपल्याला हे सोडायचे आहेत आणि थोडा वेळ याला बिलकुल हलवायचं नाही आणि थोड्या सेट झाले ते तेलामध्ये की नंतर पलटायचं आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडला आपण दोन्ही गोष्टी करून घेऊया. मी तुम्हाला म्हणल्याप्रमाणे तुम्ही डीप फ्राय करा किंवा याला शॅलो फ्राय करा, दोन्ही पद्धतीने अगदी परफेक्ट हे बनवून तयार होतात. तर आपले हे जे आपण तेलावर तळून घेतलेले आहेत ते मी काढून घेतलेले आहे. दुसरी बॅच मी टाकलेली आहे. तर आता आपले हे जे वडे पण आहेत म्हणजे जे कटलेट आहेत ते पण मी छान तेलावर शॅलो फ्राय करून घेते आहे आणि दोन्ही साईडला आपलं काम सुरूच आहे. तर बघा हे दुसरी बॅच पण आपली तळून तयार झाली आहे, त्याला पण मी काढून घेते एका प्लेटमध्ये. आणि आपण जे शालो फ्राय करायला ठेवले होते ते पण आता छान कलर त्याला आलेला आहे, ते पण आपण आता काढून घेऊया. बघा सुंदर असा रंग याला आलेला आहे, खूप छान अशी चव लागणार आहे. तर आता आपण हे दोन्ही काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर हे तळलेले मी आपले जे वडे आहेत ते काढून घेतलेत आणि हे शालो फ्राय केलेले सुद्धा मी इथं काढून घेतलेले आहेत. शालो फ्राय पण आहे, आपण अगदी 2 चमचे तेल वापरलेलं आहे, जास्त तेलही नाही. म्हणजे जर तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तुमच्यासाठी अगदी परफेक्ट ही रेसिपी असणार आहे. नक्कीच ट्राय करा. आणि चवीमध्ये थोडासा फरक पडतो, कारण डीप फ्राय म्हणलं की कुरकुरीतपणा, क्रिस्पीपणा भरपूर येतो. बघा अगदी कुरकुरीत हे आपले वडे तयार झालेले आहेत. पत्तागोबी ही मस्त शिजलेला आहे. तर अगदी छान अशी याची चव आहे. तुम्ही हवं तर डीप फ्राय करा, नसेल तर शालो फ्राय करा. शालो फ्राय केलेल्याची ही चव किंवा टेक्स्चर बघू शकता, अगदी मस्त आहे. गरमागरम हे आहेत आणि चवीला तर अगदीच अप्रतिम आहेत. नक्कीच ट्राय करा. आणि तुम्हाला अगारोचं सॉल्ट अँड पेपर ग्राइंडर हवा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, चेक नक्कीच करा. धन्यवाद.